नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज एकदम वेगळ्या प्रकारची अशी रेसिपी बनवणार आहोत. दुपारच्या जेवणासाठी मी बनवलेली. मी इथे एक वाटी दही घेतलेलं आहे. दही फ्रेशवालं दही घ्यायचं मस्त. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, धनाजिरा पावडर टाकलेली आहे, हळद टाकून घेतलेली आहे, एक एक चमचा सगळं टाकलेलं आहे. आणि दह्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. दही एकदम प्लेन झालं पाहिजे इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साईडला आपल्याला पाच मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. एक चमचा बटर टाकलेलं आहे. बटर वितळून द्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्येच मी तेल टाकलेलं आहे. बटर आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक मी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरचीची हवे तसे तुम्ही काप करू शकता, तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे. तर इथे एक शिमला मिरची घेतलेली आहे मी, छोटे छोटे मस्त असे काप करून घेतलेले आहे, छान दिसते भाजीमध्ये. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे मी, मस्त असे स्लाइस केलेले आहे कांद्याचे, म्हणजे उभा चिरून घेतलेला आहे आणि स्लाइस केलेले आहेत, खूप बारीक नाही चिरलेला. तर इथे शिमला मिरची आणि कांदा आपल्याला थोडासा जे आपण बटर आणि तेल टाकले त्याच्यावर ते परतून घेतलेलं आहे. इथे मी चार ते पाच छोटे बटाटे घेतलेले आहेत, साल काढून मस्त असे काप केलेले आहेत बटाट्याचे, आपल्याला ते टाकून घ्यायचे आहेत. कांदा, शिमला मिरची आणि बटाटे परतून घ्यायचे आहेत आपल्याला बटरवरती. तर इथे परतून घेत आहे मी. मैत्रिणी, ही रेसिपी एकदम वेगळ्या प्रकारची आहे, बघितल्यानंतर तुम्ही शंभर टक्के बनवणारच, मला खात्री आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. मी काय काय वस्तू वापरल्यात त्या तुम्हाला कळणार नाही व्हिडिओ स्किप करून, म्हणजे स्किप करून बघितला तर तुम्ही, म्हणून व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला एक कॉमेंट करायला विसरू नका. तर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, आपले बटाटे शिजल्या गेले पाहिजे. तर दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅस करायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, बटाटे शिजल्या जातील आपले. आणि त्यानंतर इथे मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे, छान टेस्ट येते. आपण कस्तुरी मे मेथीचा आपण कोणत्याही रेसिपीमध्ये वापर केला ना, छान सुगंध येतो त्या रेसिपीला. आता आपल्याला ते एका साईडला भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे मी. ही रेसिपी तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत किंवा नानसोबत खाऊ शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर एक चमचा मी जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं थोडंसं आपल्याला ब्राऊन होऊन द्यायचं.
तर आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. तीन कांदे घेतलेले आहेत मी. कांदा बारीक चिरायचा आहे. कांदा टाकून घेतलेला आहे. मीठ टाकलेलं आहे. कांदा आपल्याला खूप असा ब्राऊन नाही करायचा, थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीठ टाकायचं, मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो. मैत्रिणी, ही रेसिपी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि बघितल्यानंतर मला खात्री आहे तुम्ही ही रेसिपी शंभर टक्के काय एकशे एक टक्का नक्कीच बनवणार. तर खूप झा छान झालेली मैत्रिणी ही रेसिपी. त्यानंतर मी लसूण घेतलेला आहे, सहा ते सात पाकळ्या लसूण सोलून घेतले, एकदम बारीक असा लसूण चिरून घेतलेला आहे. त्यानंतर अद्रक टाकलेलं आहे. अद्रक पण आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे आणि छोटे छोटे मस्त असे काप करायचे आहेत अद्रकचे पण. आपण जेव्हा जेवतो तेव्हा छान लागतात अद्रक लसूण, आपण दाताखाली येतात तेव्हा खा म्हणजे टेस्ट वेगळी लागते. तर आपल्याला कांदा अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा आपला कांदा थोडासा असा ब्राऊन झालेला आहे. आता इथे मी दोन टोमॅटो मोठे घेतलेले आहेत, मिक्सरला फिरवून घेतलेले, त्याची प्युरी बनवून घेतलेली, आता ती टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला टोमॅटोचा पण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला प्युरी मस्त अशी तेलामध्ये कांदा अद्रक लसूण त्याच्यामध्ये परतून घ्यायची. आपली परतून झालेली आहे. आता आपण अगोदर जे दही त्याच्यामध्ये आपण धना पावडर जिरा पावडर टाकलेली होती, गरम मसाला, मिरची पावडर आणि हळद टाकलेली होती. ते मिक्स केलेलं दही आपण टाकून घेत आहोत. आता ते दही टाकून घेतले मी. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला कमी गॅस कमी ठेवायचा मैत्रिणींनो खाली, आणि दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला शिजून घ्यायचं आहे सगळं. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण अगोदर जे बटाटे, शिमला मिरची, कांदा बटर तेलावरती परतून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि मिनिटभर आपल्याला व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आहे. तर इथे मी मिक्स करून घेते. मैत्रिणी, तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ही माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर प्लीज लाईक करायला पण विसरू नका. व्हिडिओला प्लीज लाईक करत जा, कमेंट्स करत जा आणि कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता आपल्याला सगळं मिक्स झालेलं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मस्त अशी बारीक चिरलेली गार्निशिंग करायचं आहे आपल्याला ही रेसिपी. तर बघा कोथिंबीर मस्त गावठी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, वरून टाकलेली आहे आणि मस्त तुम्ही नानसोबत खा, अप्रतिम लागते ही रेसिपी, मस्त लागते एकदम. हॉटेलमध्ये पण तुम्हाला अशी मिळणार नाही बनवून. तर नक्कीच तुम्ही घरच्या घरी ही रेसिपी ट्राय करा आणि मुलांना द्या, नक्कीच मुलं आवडीने पोटभर जेवणार. तर मैत्रिणींनो, कसा वाटला video like, share, subscribe. Bye.